नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. Bhau Torsekar, भाऊंना आज मनापासून सॅल्यूट करावा वाटतोय. आम्हा युट्यूबर्सच्या दुनियेतले पितामह भाऊ. खरं तर भाऊ, मी, प्रभाकर, अनय किंवा दिल्लीतले ओंकार चौधरी यांचे चॅनल फारसे मोठे चॅनल युट्यूबच्या दृष्टीने नाही आहेत. म्हणजे जिथे जगात मिलेनियममध्ये सबस्क्रायबर आहेत, मिलेनियर्स आहेत सगळे सबस्क्रायबरमध्ये, ज्यांचे व्ह्यूज 10-10 लाख 15-15 लाख एकेका व्हिडिओचे असतात, अशांच्या तुलनेत लाखभर व्हिडिओ व्ह्यूज मिळणारे, 2 लाख व्हिडिओ व्ह्यूज मिळणारे आम्ही म्हणजे फार काही नाही आहेत. भाऊ 8-9 लाखात, मी 5-7 लाखात, तेवढ्याच आमचे प्रभाकर, आमचे 2-3 चॅनल काय जे चालतात ते चालतात, त्याच्यामध्ये फारसं काही नाही. पण भाऊला आम्ही पितामह यासाठी मानतो की आपला मुद्दा अगदी पटेल या पद्धतीनं मांडून लोकांच्या गळ्यात उतरवणे हे भाऊंनी आम्हाला शिकवलं, आम्हाला कळलं आणि त्या मार्गावर आम्ही चालतो आहोत. भाऊंच्या सॅल्यूट आज यासाठी करतोय की एबीपी माझाच्या कट्ट्यावर आणि Mumbai तकच्या कुच्चरवट्ट्यावर, म्हणजे कुच्चरवट्टा म्हणजे कुच्चरपणे प्रश्न जिथे विचारले जातात तो कुच्चर, आणि वट्ट्यासारखा भाग त्यांनी केलेला आहे म्हणून तो कुच्चरवट्टा असा शब्द मी वापरला. म्हणून याचं मी कितीही तकतक असं केलंय. पण कालच्या Mumbai तकवरच्या मुलाखतीमध्ये, प्रकट मुलाखतीमध्ये भाऊंनी बाकी असा काही बांबू लावलाय की त्यात पुन्हा गर्भवती होण्याच्या दिवसाचा त्रास नाही, प्रसव वेदना नाही, डायरेक्ट डिलिव्हरी करून टाकली आहे. म्हणून मला वाटतं भाऊला, भाऊ तुसी ग्रेट हो. त्या Mumbai तकच्या मुलाखतीत प्रत्येक प्रश्न हा भाऊंना अडचणीत आणण्यासाठी विचारलेला होता. प्रत्येक प्रश्न म्हणजे तुम्ही कसे आहात, तुम्ही pratipaksh म्हणजे काय आहात, मग तुम्ही एक बाजू करत नाहीत का, pratipaksh काय आहे, हे सगळं भाऊ मांडत होते. मुळात भाऊनी जो मुद्दा मांडलाय ना तो मला पटला यासाठी पहिलाच मुद्दा, शोषितांचे विचार मांडणारे जे विचारवंत होते पहिल्यांदा पत्रकारितेमध्ये, शोषितांचे विचार मांडणारे जे विचारवंत होते त्या विचारवंतांना शोषकांनी आपलंच विचारवंत करून टाकलं. म्हणजे शोषितांचे विचार मांडता मांडता ते भांडायचे, त्यांना उचललं आणि शोषकांनीच आपला विचारवंत करून टाकलं. बघा, सगळे पत्रकार जे समाजवादी होते, तथाकथित समाजवादी सगळे जे शोषितांचा विचार मांडायचे, त्यांच्यासाठी भांडायचे, विचारधारेसाठी पत्रकारिता करायचे, नहे घेतले व्रत आम्ही अंधतेने असं सावरकरांसारखं म्हणत नव्हते ते, पण तरीही म्हणत होते की हे व्रत आहे, याला कसंच पाळलं पाहिजे, सतीचं वाण आहे वगैरे वगैरे असलं काही म्हणायचे. पण पुढे हेच सगळे विचारवंत भांडवलदाराच्या वृत्तपत्राचे संपादक झाले आणि यांना भांडवलदारांनी, शोषकांनी आपला विचारवंत म्हणून मान्यता दिली आणि इथेच पत्रकारितेची खरी गडबड झाली. भाऊंनी हे फार सुरेख पद्धतीने समजावून सांगितलं.
भाऊनी एक वाक्य फार छान उच्चारलं, ते म्हणाले आपल्या डोक्याखाली आपलंच धड असलं पाहिजे आणि आपल्या धडावर आपलंच डोकं असलं पाहिजे. हे असं न होता हे सगळे शोषितांसाठी भांडणारे शोषकांचे विचारवंत झाल्यानंतर हे कॉर्पोरेट होत गेले आणि या कॉर्पोरेट जगाला मेनस्ट्रीम मीडिया म्हटल्या गेलं आणि ही मेनस्ट्रीम मीडिया जे दाखवायचं आहे तेच दाखवत गेली. यांना सगळं दाखवून जगाचं काम केलं जावं असं अपेक्षित आहे. म्हणजे पोलीस एन्काउंटर करणार असतील तर कोणाचा करणार आहात, कुठे करणार आहात, कसा करणार आहात ते आम्हाला आधी सांगा आणि मग बाकीच्या गोष्टी करा, अशा स्वरूपाच्या यांच्या अपेक्षा वाढल्या. आता असं कुठं असतं का? काही खरं लपवल्याशिवाय सत्य बाहेर काढता येत नाही हे भाऊंचं वाक्य म्हणूनच माझ्या मनाला पटलं. pratipaksh काय आहे? pratipaksh हे नाव काय? आम्ही pratipaksh नाहीत का, असं भाऊंना विचारण्यात आलं. भाऊ म्हणाले राईट विंग, लेफ्ट विंग, डावी बाजू, उजवी बाजू असं काही नसतं. ती बाजू उघडी करणे हाच महत्वाचा विषय असतो. ज्या विषयाला मांडल्या गेलं नाही, ज्या विषयाला सांगितल्या गेलं नाही ते मांडणं हाच खरा पक्ष असतो आणि तो pratipaksh होतो, तोच pratipaksh होतो. आम्ही हे केव्हापासून सांगतोय की बाबांनो, जे तुम्ही झाकून ठेवत आहात, जे तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करीत नाही आहात, ते मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. या मेनस्ट्रीम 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 हा जो शब्द ना सारखा वापरतो ना, त्यांनी काही गोष्टी झाकायचं नाही ठरवलं तर बरं होईल, आमच्यासारख्यांचं दुकान बंद होऊन जाईल, आमच्यासारख्याला बंद करावं लागेल हे. कारण तुम्ही अनेक गोष्टी झाकत आहात, त्याच दाखवत आहात ज्या तुमच्या आकांनी तुम्हाला दाखवायला सांगितलेल्या आहेत. आकांनी हा शब्द मी मुद्दाम वापरतोय, कारण यांचे कुणीतरी मालक झाले आणि त्यांनी पत्रकारिता सेक्युलर केली. पत्रकारिता सेक्युलर कशी असू शकते हो? पक्षपाती झाली ना ती. सेक्युलर लोकांचा पक्ष घेणे हाही पक्षपातच झाला ना. पत्रकारिता ज्या दिवशी सेक्युलर झाली, ती पत्रकारिता उरली नाही, त्या दिवशी गडबड झाली आणि मग हे लेबल लावत फिरू लागले जगाला. आणि भाऊनी हेच वाक्य वापरलंय, पत्रकारिता सेक्युलर झाली त्या दिवशी मेनस्ट्रीम मीडियाचा संबंध लोकांशी तुटला. म्हणजे अगदी पुरोगामित्व म्हणता म्हणता मागे असलेल्या सगळ्याच आपापल्या विचारधारेला घेऊन चालणाऱ्या, संघाला मानणाऱ्या लोकांना प्रतिगामी म्हणण्याची सवय मीडियातल्या या कॉर्पोरेट विचारवंतांनी सुरुवात केली. म्हणजे संघ जो विचारधारा मांडतोय ती प्रतिगामी. कोण ठरवलं? हिंदुत्व मांडलं की प्रतिगामी, धार्मिक तणाव पसरवणारा. ब्राह्मणत्व मांडलं की जातीयवादी. मग या सगळ्या विषयांना जो मांडतो तो म्हणजे प्रतिगामी पत्रकार, अशा स्वरूपाचा विषय सुरू झाला.
म्हणजे भाऊंनी एक उदाहरण फार छान दिलं. ते म्हणाले की एका गर्दीत एका मुलीला गुपचूप कोणीतरी एक चिमटा काढला. चिमटा काढल्याची जाणीव झाल्याबरोबर त्या मुलींनी एका मुलाच्या थुतरीत ठेवून दिली, त्या मुलाच्या ज्याने चिमटा काढला त्याच्या. आणि मीडियाने मुलाच्या थुतरीत मुलीने ठेवून दिली, मुलाच्या थुतरीत मुलीने ठेवून दिली, बघा कशी करते, अशा आशयाच्या चर्चा सुरू केल्या. पण चिमटा काढला हा विषय कधी दिसलाच नाही, तो दाखवलाच नाही, तो सांगितलाही नाही, अजिबात सांगितला नाही. आणि तिथे खरी गडबड सुरू झाली मंडळी. मारणं दाखवल्या गेलं, मारण्याचं कारण सांगितलं गेलं नाही, म्हणून सगळी गडबड सुरू झाली. हे भाऊंचं सांगणं म्हणूनच पटतं. आजकाल भाऊ म्हणाले, आजकाल मीडियातली माणसं डोळ्यांनी बघत नाहीत, गुगलनी बघतात. आम्हाला जे दाखवलं जातं, जे बघावं वाटतं ते बघतात, आणि जे दिसायला पाहिजे, जे बघायला पाहिजे ते बघत नाहीत. हा मोठा फरक आहे. आणि मग प्रतिप्रश्न केला गेला, भाऊ दोन पिढ्यांमध्ये फरक असतोच की. तेव्हा भाऊनी फार छान उदाहरण दिलंय. भाऊ म्हणाले, माझी आई आणि माझ्या नातीची आई, तीन पिढ्यांचं अंतर आहे, पण नात्याचं पावित्र्य मात्र कायम आहे. नात्यांचं पावित्र्य मात्र कायम आहे. पिढ्यातलं अंतर कितीही जावो, नात्याचं पावित्र्य कायम राखायचं असतं. पत्रकारांच्या पिढ्या कितीही होत, पत्रकारितेचं पावित्र्य कायम राखायचं असतं. या पावित्र्याला जपलं पाहिजे. तांदळाच्या गोणीतले खडे बाजूला केले तर तांदूळ शिल्लक राहील, पण खड्याच्या गोणीत दोन चार तांदळाचे दाणे टाकले म्हणजे गोणी तांदळाची होत नसते. हेच लक्षात घेतलं पाहिजे. भाऊंनी ज्या पद्धतीने Mumbai तकवर काही साहिल सारख्या माणसांना उभ्या आडव्या हाताने घेतलंय ना, ते बघता भाऊंना पुन्हा म्हणावं वाटतं, भाऊ तुसी ग्रेट हो. आणि कोणत्याही प्रसव वेदनेशिवाय साफ स्वच्छ निर्मळ डिलिव्हरी केल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. मी अभिनंदन म्हणत नाही यासाठी की भाऊंचं रोजच अभिनंदन करावं लागेल, आभार मात्र रोज म्हणायला हरकत नाही. नमस्कार.